घरात सुख-समृद्धी आणि ऐश्वर्य घेऊन येतात ह्या शुभ वस्तू तुमच्याही घरात आहे का? गाय. आपल्या हिंदू धर्मात गायीला खूप पूजनीय मानले जाते. शास्त्रानुसार गायीच्या उदरात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. यामुळे आपण सर्व गायीला गोमाता असे म्हणतो. वास्तूनुसार घरामध्ये पितळेच्या धातूपासून बनवलेली गायीची मूर्ती घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. वैवाहिक जीवनात संतान सुख नसेल तर संतान प्राप्तीची कामना असणाऱ्यांनी गायीची मूर्ती प्रतिमा ठेवणे शुभ आणि लाभकारी मानले जाते. यामुळे संतान प्राप्तीची कामना पूर्ण होते. तसेच अभ्यास करणाऱ्यांसाठीही गायीची मूर्ती घरात ठेवणे चांगले मानतात. यामुळे विद्यार्थ्यांची अभ्यासात एकाग्रता वाढते. कासव. वास्तूनुसार घरातील पूजेच्या ठिकाणी कासवाची प्रतिमा ठेवल्याने धनवृद्धी होते. धार्मिक मान्यतेनुसार कासव हे भगवान विष्णूंचे रूप मानले जाते. म्हणून असे मानले जाते की ज्या ठिकाणी कासवाच्या प्रतिमेची स्थापना होते त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा वास सदैव राहतो. धनप्राप्तीसाठी घरात ड्रॉइंग रूमच्या पूर्व उत्तर दिशेला कासवाची स्थापना करावी. gajraj मूर्ती. वास्तूनुसार हत्ती हे ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार घरात हत्तीची मूर्ती किंवा फोटो ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही घरात हत्तीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये चांदीच्या धातूची हत्तीची मूर्ती ठेवल्याने राहू संबंधित सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. हत्तीची चांदीची ठोस मूर्ती घरात ठेवल्याने घरात धनधान्य टिकून राहते, सोबतच घरात समृद्धी येते. हंस. वास्तूनुसार घराच्या अतिथीगृहात हंसाची जोडी असलेली मूर्ती ठेवली पाहिजे. यामुळे आर्थिक लाभ होतो. तसेच वैवाहिक जीवनात येणारी समस्या असेल तर बेडरूममध्ये हंसाच्या जोडप्याची मूर्ती ठेवू शकता. यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढते. उंट. वास्तूनुसार घरात उंटाची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्ती होते. ही प्रतिमा घराच्या ड्रॉइंग रूम, लिव्हिंग रूममध्ये उत्तर पश्चिम दिशेला ठेवावी. यामुळे तुमच्या नोकरी व्यवसाय संबंधी अडचणी दूर होऊन लाभ मिळतो.